नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता चौथी विषय मराठी द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांसाठी आहे. वेळ 1 तास आहे. पहिला प्रश्न, त्यातील अ एका वाक्यात उत्तरे लिहा, 2 गुण. चवदार तळ्याच्या पाण्याने कोणाला प्रेरित केले? उत्तर, चवदार तळ्याच्या पाण्याने दीनांना प्रेरित केले. 2. पूर्वीच्या काळी माणूस कुठे राहत असे? उत्तर, पूर्वीच्या काळी माणूस गुहेत राहत असे. ब. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर टिंबटिंब पक्ष्याचा अखंड मेळा भरत होता. 2. आयत्या बिळात नागोबा. प्रश्न क्रमांक 2, खालील कवितेच्या ओळी पूर्ण करा. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल मन ओढ तिकडे स्वैर झुकावे, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा. आणि 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. व्हिडिओ स्टॉप करून विद्यार्थ्यांनी व्यवस्थित उत्तरे लिहून घ्यावीत. प्रश्न क्रमांक 3, पुढील प्रश्नांची 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. झाडे आपल्याला काय काय देतात? उत्तर, झाडे आपल्याला पाने, फुले, फळे आणि लाकूड देतात. तसेच झाडे आपल्याला सावली देतात. झाडांपासून ऑक्सिजन मिळतो. 2. जननायक या किताबासारखे आणखी काही किताबांची नावे लिहा. उदाहरणार्थ लोकमान्य. याचप्रमाणे आपण पुस्तकांची नावे जी येतात ते लिहू शकतो. संघर्ष योद्धा, छावा, नेताजी सुभाषचंद्र बोस, महात्मा ज्योतिबा फुले. प्रश्न क्रमांक 4, त्यातील अ म्हणी पूर्ण करा. पळसाला पानं 3, अति तेथे माती. पुढील प्रश्न ब, समानार्थी शब्द लिहा. जंगल, उत्तर त्याचं वन. म्हणीचं पण उत्तर पूर्ण करून घ्या. पळसाला पानं 3, अति तिथे माती, समानार्थी शब्द जंगलचा वन. पुढील प्रश्न क, ता प्रत्यय लावून नवीन शब्द लिहा. जसे सुंदर सुंदरता, तसे मानव मानवता. ड, पुढील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. दीन, त्याचं वाक्य लिहूया आपण. दीन दुबळ्यांना मदत करावी. 2. संगीत, मला संगीत ऐकायला आवडते. कोणतंही वाक्य तुम्ही लिहू शकता. प्रश्न क्रमांक 5, शेवग्यापासून कोणकोणते पदार्थ बनवतात त्यांची नावे लिहा. उदाहरणार्थ शेवग्याचं पिठलं. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. याचं उत्तर आपण शेवग्याची भाजी तयार करतो. शेवग्याची भाजी, शेवग्याच्या पाल्यापासून आयुर्वेदिक पावडरही बनवली जाते. सांबार तयार केलं जातं. तुमच्या घरामध्ये जी भाजी बनवतात त्या भाजीचंही नाव लिहिलं तरी चालेल. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.